जय हिंद मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार काल अवलकोंडामध्ये एक भयानक प्रकार घडला हृदय पिळून टाकणारी घटना घडली कारण व्यक्ती ते सुद्धा त्याला जागा मिळत नाही हे काल अवलकोंडाच्या त्या घटनेने दाखवून दिलं व्यक्ती व्यक्ती मिळाल्यानंतर संशनभूमीला जागा नाही म्हणून अवलकोंडच्या लोकांनी ग्रामपंचायत समर्थ समृत जाऊन ठेवला ग्रामपंचायतचं कर्तव्य आहे की माणूस मिल्यानंतर सार्वजनिक संशारभूमीची जागा मिळून दिली ग्रामपंचायतचं कर्तव्य आहे शहरामध्ये नगरपालिकेचं कर्तव्य आहे हे कर्तव्य पार पडत असताना माझी विनंती आहे बहुजन विकास साहेबांच्या वतीने माणसाला मिल्यानंतर त्याला सुखाने मरू द्या त्यांचा अंत्यविधी होण्यासाठी त्या जागा मिळत नसेल तर स्वातंत्र्य कुठे कामाचं स्वातंत्र्य मिळवण्यात अनेक वर्ष होत असताना महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटना ज्या संशाभूमीच्या होत आहेत काही ठिकाणी न्यायवाद आहे काही ठिकाणी संशगारभूमी कब्जा केला आहे कुणी संशनभूमी येऊ देत नाही असे अनेक प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये असतील महाराष्ट्रामध्ये घडत आहेत अवलकोंडा असेल हेर असेल रेणापूरला असेल रेणापूरात रात्री लोकांना रात्रभर बसावं लागलं आहे प्रेत ठेवून समोर आधीच लोक दुःखात राहतात आणि नंतर जर त्याला संशारभूमीसाठी जागा मिळत नसेल तर स्वातंत्र्यानंतरही लोकांवर अन्याय म्हणावा लागेल लोकांना खायचं मुभा नाही राहायचं मुभा नाही मिळाल्यानंतर त्याला पुण्याची सुद्धा मुभा नाही मग या लोकशाही भारतामध्ये राहून काय प्रश्न सर्वसामान्यांना मिळत पडला आहे म्हणून बहुजन विकास अभियानची विनंती आहे आवड पुण्यासारखे हेरसारखे प्रकार घडू नये लातूर जिल्ह्यामध्ये घडू नये महाराष्ट्रामध्ये घडू नये म्हणून बहुजन विकास अभियान संमशानभूमीत जागा नसेल तर शासनाने त्वरित संसारभूमी जागा खरेदी करून जो कोणी वाद घाटला असेल जो कोणी कब्जा केला असेल अशा लोकांना तात्काळ वाटून पोलीस प्रशासन लावून माणूस मिल्यानंतर त्याला संशोधीसाठी त्याला अंत्यविधी करण्यासाठी जागा मिळवून देण्याचं जा काम प्रशासनानं करावं त्यासाठी बहुजन विकास अभियान समुद्र जिल्ह्यावर महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणावर आंदोलन करणार आहे आणि मागणी राहणार आहे मेल्यानंतर तरी माणसाला न्याय द्या शासन कधी न्याय देणार हे सांगण्यासाठी आम्ही जबाबदार आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रावर करणार आहोत सांगू इच्छितो जय हिंद